सकाळचं जेवण असो किंवा संध्याकाळचं जेवण, जेवण व्यवस्थित पचन होण्यासाठी आपल्याला लगेचच आठवण येते ती म्हणजे मुखवास. आता हा मुखवास किती पाचक असतो तो सर्वांनाच माहिती आहे. नमस्कार, मी उषा पाटील तुमचं स्वागत करते आपल्या खानदेशी रेसिपीजमध्ये. इथं मी एक वाटी जवस, एक वाटी तीळ आणि एक वाटी ओवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर काळं मीठ घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मुखवास बनवण्यासाठी लागणार आहेत. इथं मी एक प्लेट घेतली, त्याच्यामध्ये एक वाटी ओवा टाकून घेतला. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालत आहे. आता याच्यानंतर पाव चमचा काळं मीठ टाकत आहे. आता इथं हे काळं मीठ आणि ओवा हळद एकजीव करून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्या मिठाची कुठेही गाठ राहणार नाही, म्हणून याच्यासाठी ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता इथं मस्त व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. हे बघा, पाणी मी एकदम थोडंसंच टाकते, म्हणजे आपला ओवा जास्त भिजणारही नाही आणि तो मस्त खमंग असा भाजला जाईल. आता पाणी इथं मिक्स करून घेते. पाणी व्यवस्थित मिक्स झालं म्हणजे हळद मीठ व्यवस्थित प्रत्येक ओव्याच्या दाण्याला लागलं. आता याला पसरवून घेते आणि फॅनखाली पाच मिनटं वाळू देते. त्याच्यानंतर मी इथं एक प्लेट घेतली, त्याच्यात मी जवस टाकून घेते. आता जवसमध्ये हळद टाकण्याची आपल्याला गरज नाही. आता याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ टाकते. आता हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. जवसमध्ये फारच गुणधर्म आहेत आणि जवसपासून आपल्याला भरपूर असे फायदे मिळतात. हे आपल्या आरोग्याला खूपच फायदेशीर आहे, म्हणून प्रत्येकाने एक चमचा जवस ही रोज खाल्लीच पाहिजे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि हे पाणी मिक्स करून घेते, म्हणजे मीठ हे सगळीकडे लागलं जाईल. जवस ही खूप चिकट असते, म्हणून त्याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसंच पाणी टाकायचं. आता हे व्यवस्थित मिक्स झालं, याला पसरवून घेते आणि फॅन खाली यालासुद्धा पाच मिनटं वाळू देते.
आता मुखवास हा बऱ्याच प्रकारचा असतो. इथं आज आपण ओव्यापासून मुखवास कसा बनवायचा ते बघत आहोत. आता इथं मी एक पुन्हा प्लेट घेतली, त्याच्यात तीळ टाकून घेतले एक वाटी. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली, पाव चमचा काळं मीठ टाकलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हळद आणि काळं मीठ तीळला व्यवस्थित लागेल, व्यवस्थित मिक्स होईल. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. हे बघा, अगदी थोडंसंच पाणी मी टाकत आहे. पाणी जास्त नाही टाकायचं, जास्त जर टाकलं तर ते खूप भिजून जातं आणि आपला मुखवास हा कडक होत नाहीत, नरम होतो आणि तो खायला चव देत नाही. आता इथं तवा गरम झाला आहे. आता ह्या गरम तव्यावर मी ओवा टाकून घेते. आता ओवा मस्त असा खमंग भाजून घ्यायचा. ओवा खाली लागणार नाही याच्यासाठी मी याला सतत हलवून घेते. हे बघा, ओवा खूप बारीक असतो त्याच्यामुळे तो लवकर कडक होत नाही, त्याला कडक होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, म्हणून याला एकसारखं हलवत राहायचं जेणेकरून तो खाली जळणारही नाही. ओवा खमंग असा भाजून घेतला, तो मी काढून घेतला. आता आता याच्यानंतर मी इथं त्याच तव्यावर तीळ टाकून घेते. तीळ हे पटकन भाजले जातात आणि लवकर कडक होतात, म्हणून तीळ पटापट हलवत राहायचं, एकसारखं हलवत राहायचं. हे बघा, तीळ मस्त भाजले गेले, ते सुद्धा मी काढून घेते. आता याच तव्यावर जवस टाकून घेते. जवससुद्धा लवकर भाजले जातात, लवकर कडक होते जवस. एकसारखं व्यवस्थित हलवत राहायचं जेणेकरून जवस जळता कामा नये. जवस जर कळाली तर त्याचा कडवटपणा येतो. इथं आपली जवस मस्त खमंग भाजल्या गेली, बघा किती मस्त उडू लागली ती.
जवस उडायला लागली की समजायचं की जवस ही मस्त खमंग अशी भाजल्या गेली आहेत. ते सुद्धा मी इथं काढून घेतले. आता याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बडीशेप किंवा धनाडाळ असेही टाकू शकतात, पण ओव्याचा मुखवास म्हटला तर हा असाच हवा. हा खूप चविष्ट स्वादिष्ट लागतो आणि एक चमचा जर जेवणानंतर खाल्लं तर आपलं खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचन होतं. इथं आज आपला ओव्याचा मुखवास तयार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.